नमस्कार मित्रांनो, Deepa's vlogमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी गुळाचे जे गोड धिरडे आहेत ते मी बनवून दाखवणार आहे. यासाठी मी गूळ आणि वेलची घेतलेली आहे, पाण्यामध्ये मिक्स करून ते असं त्याच्या जे काही गुळाचे खडे आहेत ते विरघळून घेतलेले आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आता अजून काय काय सामग्री घालणार आहोत, तर पहिलं आहे मीठ. मिठामुळे कसं आहे, अतिगोडीचा जो प्रमाण आहे ते कमी होतं आणि पोळी चांगली होते. तर मीठसुद्धा विरघळून घ्यायचं ते. आणि त्याच्यानंतर मग आता ही खसखस मी आणलेली आहे, तुमच्या आवडीनुसार खसखसचं प्रमाण ठेवा. खसखस टाकायची आपल्याला आणि ती पण आपण चांगले ढवळून घ्यायचं आहे. पहा, आता याच्यानंतर घरात असलेले मी गावरान जे तीळ आहेत ते तीळ घातलेले आहेत. खसखस आणि तिळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. मला आवडतं म्हणून मी थोडं जास्त घातलं. इथे मी गव्हाचं आणि बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ म्हणजे जर दोन वाट्या गव्हाचं पीठ असेल तर एक वाटी बेसनाचं पीठ घ्यायचं. त्या अंदाजाप्रमाणे मी इथे पीठ घेतलेलं आहे. आणि ह्या अशा गाठी फोडून घ्यायच्या. थोडीशी कच्ची बडीशेप आहे ती बडीशेप पण घातलेली आहे. चांगलं मिक्स करायचं, गाठी फोडून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर हे थोडा वेळ जरा मुरत ठेवायचं एक दहा मिनटं. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, एकसारखं करायचं, घावणे घालायचे छानपैकी. हे असे धिरडे घालून मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचे. मला असे थोडेसे काळपट झालेलेच आवडतात. तुम्हाला आवडत नसतील तर थोडेसे असे गुलाबीसर झाले असतील तरी काढू शकता, पण ते थोडे लिबलिबीत लागतात, त्याच्यामुळे मी थोडेसे असे कडक थोडे भाजू देते. आणि असं भरपूर तेलामध्ये फक्त हे फ्राय करायचे असतात. आणि हे असे चांगले असे भाजून घेतले की मग खायला आपले तयार आहेत तुपाबरोबर आपली गोड धिरडे, त्यालाच गुळाचे गुलगुले असं म्हणतात काही भागांमध्ये. आणि संध्याकाळची वेळ होती, हे गुळाचे धिरडे पण बनवले, नवरोबा पण खुश, मी पण खुश. आणि बरेच दिवसांनी ही रेसिपी मी घरी बनवली, त्यामुळं हे तर खूप सरप्राईज झाले की आज नक्की गोड काय बनवते. तर आज हे मी गुळाचे धिरडे बनवलेले आहे. कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की सांगा पाहताक्षणी. आणि हे म्हणजे खास मी स्पेशल व्यक्तीसाठी बनवत आहे. माझी मैत्रीण ॲडमिट होती दवाखान्यात आणि तिला डिस्चार्ज मिळाला.
पूर्ण होते आज. Thank you.
तिच्या तोंडाला काय चव नव्हती, खाऊ वाटत नव्हतं काही.
खूप खूप दिवसांनी खाणार आहे मी.
मग तिला विचारलं तू काय खाणार, तर मग तिने मला हे
वाव, खूप छान, खूप छान. Thank you.
लवकर बरी हो.
उत्तर दिलं, मला गोड धिरडे खायचे.
हो, आता तर नक्कीच होईल.
तिच्यासाठी खास स्पेशल ही dish बनवली.
एकदम छान. मला thank you,
तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा आणि तिला लवकर
thank you, thank you.
तुझ्या आवडीचे गोड धिरडे खा आणि लवकर बरी हो.
रिकव्हरीसाठी शुभेच्छा द्या. Bye.
Okay.
Thank you, thank you, thank you so much.